ये पास में खेल रहे हैं हमारे हैं। यहाँ पे देखो कितना हो गया कचरा, इतना था आलू की हम
पानी दे रही है गाय.
दिखाना खाना दिखाना
दो दो छिलनी से भी नहीं कर पा रहे थे, इतना था। तो माँ का यहाँ पे काम चल रहा है।
हाँ, उधर लगा दो, उधर लगा.
ये दिखा दो ना।
क्या कर रहे हो? हाँ हाँ रुको,
देखो पानी डाल रहा है, देखो दवाई पी रहा है, दवाई दवाई तर चला साफसफाई करते, कारण का पिलू ये लो बेटा, ये बकेट उठाओ, सोनू उधर उठा के रखो, उधर रखो उठा के.
दवाई पी रही है, दवाई पी रही है।
पिलू ये तू ले जा, इसको वह इसमें डाले डाल पाएगी तू वो किचन में, किचन में ऐसे करके डालना है और दूसरा पानी ना वो.
क्या? हाँ किसमें? किचन में? हाँ ओके ओके ओके।
हाँ तर पिलूला मी काम सांगतो, पिलूला पीछे खिसका उधर.
नल का ही पानी ना, पीने वाला पानी नहीं।
हाँ हाँ इथं ही किशा बघा मला दवाई देते, दवाई दवाई पिला दे किसी उनको भी. लय कचरा है.
मैं पीऊंगी ये ये मैं मैं ये पीऊंगी और सबको दूंगा.
हाँ हाँ किसका है बेबे कॉल? वो अच्छी हाँ या फोन आला ना म्हणून बसली. तर बघा सोनू वो दरवाजा लगा पहिले, किशा को ये कर, किशा दरवाजा लगा, किशा तिकडे पप्पा गेले ना, किशा दरवाजा लगा, दरवाजा लगा, हा लगा.
देखा
पप्पा आहेत त्यांचे काय चाललंय काम ऑफिसची. तर हे आहे ना बघा किती निघाले कचरा. चिप्स बनलोय, चिप्स बनवाय चाललंय, ठीक आहे. बघा दुसऱ्या चॅनलवर, Rajshri Jayshri sisters चॅनलवर बघा चिप्सची रेसिपी कशी टाकलेली आहे. किशा किती पळतंय, किशाला किती सांगावं किती तरी. मम्मा मैं क्या कर रही है? वारी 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 बघितलं का? किसरे पोछा लेके आजा बेटा, पोछा.
पोछा नहीं
हाँ हाँ वो पड़ा है देखो अंदर, वो देखो किचन में बघा कसं काम करते. लेके आजा राजा, लेके आजा राजा.
ये
हाँ हाँ वही वही पोछा बोलते हैं.
पोछा.
हाँ पोछा ले. Thank you <laughs> thank you. बस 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 बस, राहून दे राहून दे राहून दे गाई, राहून दे. हां अरे बापरे लागले हाताला ना. आता ह्याचं चाललेलं आहे खूप, पुसून घेते थोडस. काय गाय काय गाय
मैं
हा हा
मैं मैं काम कर रही हूँ.
ते बघितलं का ती काम करली ये काम करते, बहुत काम करते, ठीक है. कैसे काम करते रे संजय?
मैं
हाँ क्या काम करते रे तू?
मैं मैं
क्या काम करते है? चीन में, चीन में <laughs> किचनला काय म्हणते? चीन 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 में कहाँ जा रहा?
जाने दो, जाने दो.
बघितलं कसं जायचं तिला वळण बघा किती. हा जाने दो, बाय.
बाय, लव you.
हा दरवाजा लगा, Love you. बघितलं का? बघितलं का?
चुम्मा दो, चुम्मा.
बघितलं का?
Bye.
Bye. ती हकी हग केलं मला.
Bye.
Bye, love you. दरवाजा लगा, जाओ जाओ, love you.
Love you.
बघितलं, मला बिचडत असेल का?
Love you.
Bye bye. लय डोकं खाती, लय असं करते. बाय, लव you करते नुसती. अगं बाय, आ गई.
Hi.
बंद करा, बंद करा.
Hi.
पप्पा, पप्पा, पप्पाचं काम चाललंय. बंद करा, बंद करा, दरवाजा बंद करा. बाहेर या, बाहेर या इकडे.
Hi. Hi.
Hi
Hi. Hi.
hi hi
Hi. करो ना.
hi everybody, केम छो?
हाय. हाय करो. हाय.
सत श्री अकाल.
नहीं करते नहीं है मुझको इधर करो इधर.
हे हाय हाय हाय.
हाय.
हा हा, हाय हाय. बघितलं का मला किती नाचायला लावतंय. पोछा लावला कारण काळं डाग पडतेत ना फरशीवर, म्हणून लावून घेतलं. लय मम्मी आ करो ना, मैं दवाई पिला रही हूँ म्हणून का नाही पुऱ्या मला आता ही केलंय ना, एवढं ही केलंय ना औषध, लय म्हणजे लय सुकून येऊया. बघा असं पोछा बिछा लावलाय मी. आणि जयूच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा चिप्स किती छान बनवले. पूर्ण रेसिपी तुम्हाला टाकलेली आहे, नक्की पहा. तर आता ही लांब ठेवते आणि ही पोछाला पुसून घेते, ही पिळून घेते. पोछा कसा पडा आहे किचनमध्ये बघा, हात धुतला आणि दही तशीच ठेवलेली आहे, दही लावली नाही, काय नाही. मुलं पळून जातात. किचन जावे बापूंनी साफ केलेला आहे आज, कारण लय दुखले मी हाताला ना कुरड्या बनवताना का नाही फोड आली इथं, ती ही फोड फोडून फोडून म्हणजे गाठ्या वगैरे पीठ चांगलं व्यवस्थित शिजवायला लागतं ना. तर ही एवढं दही लावते दुधात, कारण दुधाची एकच लिटर भेटलंय आज दूध, दोन लिटर नाही भेटलेलं. ही होतं ना दुकानात एकच लिटर म्हशीचं दूध, आणि दुसरं पण बघितलं, दुसरं पण नाही. आता काय करायचं नमकीनचं तोपर्यंत. आता बघा दोन क्वालिटीचे फोडले. ही निंबू नटखट आहे, आता बांधते, भरणी भरून ठेवायचं आहे उद्या. ही आहे. हाँ आलू क्या क्या करेगा, क्या खाना है, क्या दूध पी लेना, अभी दूध उतना ही है, जो बचेगा उसमें वो इतना दही डाल देना, ठीक है, पी लेना.
दूध ले लूँ क्या? खाना है। कुछ भी चोकस खा लेता अरे।
हाँ चोकोस खा लेगा, पेट नहीं भरा तेरा. बघितलं का सोनू म्हणतो चोकोस खायचा आता ह्या टायमाला चोकोस, त्याला चोकोस भाकरी सोडून दिले, चोकोस मागतोय सोनू आता. ह्याच्यावर टाकून झाकून ठेवते. आणि ही आहे ना हे असे बटाटे आहेत ना, हे थोडेसे असे किड किडल्यासारखं म्हणजे असं होतं, व्यवस्थित निघत नव्हते, म्हणून त्याला मी काय केलं, आता सकाळी ह्याचा पोह्या पोह्यात वापर करते, पोहा बनवते. तर ही ढक्कन आहे, ही नको, आपली प्लेट झाकलेली ठीक आहे. काचाचा आहे, फुटल बिटल, फुटलं की काय खरं नाही. याला भारी म्हणजे वेट ठेवते वर, आहे का नाही. दहीचं थोडं गरमच आहे बघतो, हां थंड होस्तवर. आता कचरा किती निघालाय, कचरा हो म्हणून निघालाय एवढा सगळा, आहे का नाही. या हे चालले सर्वांचं बेडरूममध्ये लपाछुपी बहुत हुई असं चाललेलं आहे. माझी कामं चालली आहेत. आता घाण बकेट आणली ना मी, खंगळून ठेवते की. अच्छा तिकडं गेले की कॅमेरा फिरतोय, काय करणार, एका एकट्या हातानं बनवते मी. हे असं ह्याच्यात ना पाणी घेतलेलं मी ह्याच्यासाठी. हम्म तेव्हा का त्यात पण बटाटा आले. काय करू, मंगळसूत्र काळा काळा दिसतंय का नाही. हम्म. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्कीच तो व्हिडिओ बघा. माझा आयब्रो किती वाढलेला आहे, हो म्हणून तेल लावलेलं आहे मी, ऑइल भरपूर लावलेलं आहे डोक्याला, कारण डॅन्ड्रफ झाल्यासारखं वाटतोय म्हणून लावलेलं आहे, आहे का नाही. डॅन्ड्रफचा पूर्ण केस सुळसुळीत, केस वा केसामध्ये जी कोंडा आहे ती जाण्यासाठी आणि मस्त केस राहण्यासाठी सगळे मी उपाय सांगितले आहेत. घर घरेलू उपाय बघा, गायो घरेलू उपाय सांगितलेले आहेत आपल्या चॅनलवर ऑलरेडी. Rajshri Jayshri sisters चॅनलवर माझ्या दुसऱ्या व्हिडिओ अपलोड आहेत. नवीन बघित बघतायत त्यांना सांगते, जुन्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे टाकलेले व्हिडिओ आहेत. खूप लोकांचा असं म्हणजे खूप मावशींच्या बहिणींच्या माझ्या मा फायदा झालेला आहे, रिझल्ट पण आलेला आहे, कमेंट पण आलेले, त्या कमेंटवर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यासाठी म्हणते तो व्हिडिओ बघा आणि स्वतःचे घरेलू उपाय करा तुम्ही केसांचा. तर बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.